तर तुम्हाला सिम्पल दिसण्यापासून छान मेकअप आणि ग्लॅमर लुककडे जायचं आहे, ट्रान्झिशन करायचं आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला बघावा लागेल, कारण आज आपण या ट्युटोरियलमध्ये पाहणार आहोत Makar Sankranti special makeup tutorial. तर फ्रेंड्स, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. थोडा ट्रॅडिशनल लुकला मॉडर्नाइज करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि त्यासोबतच आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. Hello everyone, welcome back to Style and Fix by Pranali. चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या या मकर संक्रांती स्पेशल मेकअप ट्युटोरियलला सुरुवात करूया. तर नेहमीप्रमाणे आजच्या मेकअपची सुरुवात आपण करूया आपल्या स्किन प्रेपनी. मी माझी स्किन छान ऑलरेडी क्लीन केलेली आहे आणि आता त्यावर मी मॅकचं प्रेप अँड प्राईम फिक्स मिस्टसारखं यूज होतं हे वापरणार आहे. ओके, तुम्ही कुठलं पण टोनरसुद्धा यूज करू शकता. आणि थोडं ते स्किनमध्ये छान पेनेट्रेट होऊ द्यायचं, ॲब्सॉर्ब होऊ द्यायचं. टोनर छान स्किनमध्ये पेनेट्रेट झाला आहे, ॲब्सॉर्ब झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपली नेक्स्ट स्टेप आहे स्किनला छान मॉइश्चराईज करायची. त्यासाठी हे एम्ब्रॉलिसचं क्रीम यूज करणार आहे. हे ॲज अ प्रायमर म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तुमच्या स्किनला याने छान मॉइश्चराईज पण होते आणि ॲज अ ज्यांची स्किन खूप ड्राय आहे त्यांना हायड्रेशन पण मिळते. सोबतच हे मॉइश्चरायझर ॲज अ प्रायमर म्हणून सुद्धा काम करतं. तर आता हिवाळा आहे असल्यामुळे आपल्याला जेवढं जास्त आपण आपल्या स्किनला हायड्रेशन देऊ, मॉइश्चराईज करू, तेवढी छान आपली स्किन हायड्रेटेड राहील, प्लम्पी दिसेल, ओके, आणि ग्लोई दिसेल. अगदी थोडंसं घेतलेलं आहे कारण आपल्याला या प्रोडक्टवर थोडी लेअरिंग पण करायची आहे आणि त्या प्रोडक्टला स्किनमध्ये पेनेट्रेट व्हायला तेवढा वेळ पण द्यायचा आहे. छान ती स्किनमध्ये लावायची आहे स्किनला छानपैकी आणि छान मसाज करायची आहे अगदी हलक्या हाताने. ओके, बघू शकता तुम्ही. आता सेकंड लेअरिंग आपण करणार आहोत या ग्लो अँड हायड्रेटिंग प्रायमरनी. थोडं कॉम्प्लेक्शन बूस्टिंगसुद्धा असं हे प्रायमर आहे आणि स्पेशली ड्राय, ज्यांची स्किन फार ड्राय असते त्यांच्यासाठी छान आहे. तर आपण बघूया, अगदी थोडंसं घ्यायचं आहे, पिगमेंटेड आहे हा प्रायमर आणि छान तुमच्या स्किनला एक छान असं डुई शाईनसुद्धा देत आहे. बघू शकताय तुम्ही, इन्स्टंट शाईन आलेली आहे स्किनवर. तर आपली स्किन प्रेप छान झालेली आहे. थोडं त्या क्रीम्सला स्किनमध्ये ॲब्सॉर्ब आपण होऊ देऊया आणि आता आपण सुरुवात करूया सर्वात पहिले बोलक्या डोळ्यांनी, म्हणजे आय मेकअपनी. त्यासाठी मी हे फॉरेवर 52चं समर ब्रेज पॅलेट घेतलेलं आहे. सगळे वार्म शेड्स यामध्ये आहे, सगळे वार्म शेड्स आहे, ब्राउन्स, येलोज, ऑरेंज, रेड्स आणि थोडे शॅम्पेन शेडसुद्धा याच्यामध्ये आहे. तर आपण आता हा शेड जो आहे brown as a transition shade म्हणून यूज करूया आणि त्यासाठी असा हा ब्रशसुद्धा घेणार आहे मी. दिसतोय ब्रश? हा ब्रश आहे ड्रग स्टोअर्सचा TDC70. Can you see? तर आपण आपल्या आईजला छान सॉफ्ट असं ब्राऊन शेडनी ट्रान्झिशन देऊया. त्यासाठी हा थोडा कलर पिक करते मी ब्रशवर, एक्सेस डस्ट ऑफ करते. ट्रान्झिशन देऊन सुरू करूया. आता हा थोडा अँग्युलर ब्रश घेतलेला आहे, फ्लफी ब्रशच आहे हा, पण याला थोडा अँगल आहे. Can you see? असा हा अँगल दिसतो याला. ठीक आहे, हा ब्रश घेतला आहे आणि याने काय करायचं ना, आपल्याला लिडची आउटर कॉर्नर असते तिथून असंच थोडं स्लँटिंग, लोअर लॅश लाईनपासून स्लँटिंग ब्रश फिरवायचा आहे, म्हणजे आपल्याला ऑटोमॅटिक कलर तिथे डिपॉझिट होतो आणि लोअर लॅशकडे तो हळूहळू न्यायचा आहे, अगदी सॉफ्टली. ठीक आहे, बघू शकताय तुम्ही. तसंच सेम या डोळ्याला पण करायचं आहे. छोटंसं विंक I शॅडोनीच क्रिएट झाला आहे इथे. तर आता त्यानंतर ही फेसेस कॅनडाची I magnet Kajal pencil आहे. Can you see, इथे लिहिलेलं आहे. तर ही मला एका प्रोडक्टवर फ्री मिळाली होती. बघू आपण कसं आहे याचं. अगदी स्मॉल टीप आहे याला, दिसतंय तुम्हाला? अगदी स्मॉल टीप आहे. तर आता ही आपण काजळ लावून घेऊया आपल्या आयलिडवर. पे ऑफ याचा एकदम छान आहे, दिसतंय. एकदम हलकी लावली तरी ती त्याचा पे ऑफ आयलिडवर झालेला आहे. लोअर आयलिडवर पण लावून घेऊया. Can you see? बघू शकताय हा डोळा आणि हा या डोळ्यामध्ये एकदम डिफरन्स दिसतो आहे. तर सेम इकडे पण लावून घेते मी. I think आता ही पेन्सिल ना माझी पर्सनल फेवरेट झालेली आहे. छान जेट ब्लॅक कलर आहे. ओके, can you see? अगदी हलक्या हाताने तुमच्या डोळ्यावरती छान ओढल्या पण गेलेली आहे. आता आपण जे अप्पर आपल्या आयलिडला काजळ लावलं होतं त्याला थोडंसं या अशा पेन्सिल ब्रशने स्मच करून घेऊया. Can you see? दिसतंय तुम्हाला? आणि यातलाच हा जो डार्क कलर आहे हा पण याला थोडं, यांनी या डार्क कलरने याला थोडं पॅक करून घेऊया. अशा या डोळ्यावर तुम्ही आयलायनर पण लावू शकता. आय मेकअप, हा जो आय मेकअप आहे हा एक्झॅक्टली आपल्या या साडीला मॅच करत आहे. थोडं ट्रेडिशनलपेक्षा थोडा मॉडर्न टच द्यायचा प्रयत्न करते आहे मी, या हटके काहीतरी करायचा प्रयत्न करते आहे. तर I look अर्धा झालेला आहे. आता आपण मेकअप बेस करून घेऊया. आता मेकअप बेसची सुरुवात आपण करूया मेबलिनच्या फिट मी स्किन टिंटनी. मला हे प्रोडक्टसुद्धा एका प्रोडक्ट परचेसवर फ्री मिळालं आहे आणि हे मी नायका स्टोअरमधनं मला ते फ्री मिळालं. तर प्रोडक्ट यूज करायच्या आधी थोडं लिक्विडी प्रोडक्ट आहे कारण स्किन टिंट आहे, तर शेक करून घेऊया आपण. 1 drop is enough. आणि थोडं आपण हे हातावर इमल्सिफाय करून घेऊया डायरेक्ट अप्लाय केल्यापेक्षा. I don't know why सर्वजण ते डिरेक्टली चेहऱ्यावर अप्लाय करतात, मला ना ते पटत नाही ॲक्च्युली. नाव आता मी हे सेंटर ऑफ the फेसपासून अप्लाय करायला सुरुवात करते.
त्यासाठी असा हा मी ब्रश घेतलेला आहे. एक ड्रॉप आणखीन घेऊया. तुम्हाला माहिती आहे का, ब्रशनी स्किन टिंट किंवा फाउंडेशन जेव्हा अप्लाय करतो आणि ब्लेंडरनी अप्लाय करतो यात डिफरन्स काय आहे? अशा ह्या ब्युटी ब्लेंडरनी जेव्हा आपण प्रोडक्ट स्किनमध्ये ब्लेंड करतो तेव्हा ना थोडासा प्रोडक्ट या ब्लेंडरला राहतो, म्हणजे थोडासा नाही बराचसा प्रोडक्ट नाही हा ब्युटी ब्लेंडर सक करून घेतो, शोषून घेतो, ॲब्सॉर्ब करून घेतो. व्हेअर ॲज असा जो ब्रश असतो यामध्ये कुठलं पण पोरस पार्टिकल्स नसतात, डेन्स असे हे फायबरचे ब्रशेस असतात. तर यांनी ना अगदी सीमलेसली तुमच्या संपूर्ण फेसवर तो प्रोडक्ट जो आहे तो व्यवस्थित बसतो. थोडं मानेला लावून घेऊया, कानाला पण थोडं लावायचं आहे आपल्याला. लिट फ्रॉम the skin असा जो लुक आपल्याला हवा आहे त्यासाठी मी कन्सिलर या ठिकाणी स्किप केला आहे. थोडं पिगमेंटेशन थोडं हलकं विजिबल आहे, पण नॅचरल डे टू डेच्या मेकअपसाठी हा परफेक्ट बेस आहे. तर आता याला थोडा फेसवर थोडं डायमेन्शन देण्यासाठी मी हे स्विस ब्युटीचं क्रीमी ब्लश यूज करणार आहे. हे सुद्धा अगदी वन ड्रॉप घ्यायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं, वन ड्रॉप पण नाही, अगदी थोडंसं, कारण आपल्याला चीकवर अप्लाय करायचं आहे. बोटांनी ते इमल्सिफाय करून घ्यायचं आणि दोन्ही चीकवर मी अप्लाय करते, फिंगरनेच अप्लाय करणार आहे. कसं छान स्किन विदिन तो ब्लशी ग्लो दिसतोय आपल्याला. त्याला अशा ब्युटी ब्लेंडरने आपण थोडं सेट करून घेऊया. नाव नेक्स्ट स्टेप आहे स्किनला, आपल्या फेसला थोडं ब्रॉन्झी लुक द्यायची. त्यासाठी मी हे पुन्हा के ब्युटीचं हायलायटर अँड ब्रॉन्झर असा हा टाईपचा हा प्रोडक्ट आहे, पावडर प्रोडक्ट आहे. यातला हा मधला ब्रॉन्झी शेड घेती आहे, शिमरी नाही आहे, मॅट फिनिश आहे. ब्रशवर घेतला आहे त्यासाठी असा पुन्हा ड्रग स्टोअरचाच ब्रश आहे हा TDC03, extra काढून घेते. आणि आपण जे ब्लश लावलं होतं ना त्याच्या खाली अप्लाय करायचं आहे आपल्याला. नाकाला थोडं शार्पनेस दाखवायसाठी या बोटाच्या पिंचमध्ये मी घेते आहे आणि आयब्रोजपासून can you see सरळ रेषेमध्ये मी हे केलं आहे. आणि आता छान हे ब्रशच्या टीपने ब्लेंड करायचं आहे त्याच्या खाली थोडंसं, म्हणजे आपल्या नाकाचा शेंडा जो आहे तो व्यवस्थित विजिबल झाला पाहिजे. आता नेक्स्ट आहे हायलायटर. विदाऊट हायलायटर कुठला पण मेकअप पूर्ण होत नाही, तर आपला फेस छान शाईन तर केला पाहिजे, हो की नाही? त्यासाठीच मी मॅकचं सॉफ्ट अँड जेंटल हायलायटर घेतला आहे. Can you see, असा फ्लफी ब्रश घेते आहे आणि हा बेलीचा ब्रश आहे, याचा नंबर आहे L08, fluffy brush आहे. इथे अप्लाय करणार आहे मी थोडंसं ब्लशवर, थोडं नाकाच्या शेंड्यावर, क्युपिड बोनवर.
आणि फोरहेडवर थोडं आयब्रोजच्या साईडनी. आणि हे छान बघा नॅचरल ग्लो अप तुम्हाला दिसत असेल. थोडं आपला आयब्रो बोनच्या, आयब्रोचा जो बो बोन असतो याला आयब्रो बो बोन म्हणतात, इथे अप्लाय करायचं आहे, म्हणजे थोडे आयब्रोज आपले हायलाईट होईल आणि थोडंसं inner corner of the eye. आता नेक्स्ट आहे पावडर सेटिंग. त्यासाठी पुन्हा मी लॉरा मर्सीची लूज सेटिंग पावडर घेतली आहे. पिझ्झा पफ घेतला आहे, या पफवर पावडर काढून घेते आणि सुरुवात करूया अंडर the I. आणि संपूर्ण मेकअप बेस याने छान सेट करून घ्यायचं आहे. आता आपला मस्करा आलेला आहे, मस्करा अप्लाय करून घेऊया. त्यासाठी हा मार्सचा दिसतोय, मार्सचा मस्करा यूज करते. मस्कऱ्याशिवाय ना आय मेकअप कम्प्लीटच होत नाही, मस्करा खूप इम्पॉर्टंट आहे. एक्स्ट्रा प्रोडक्ट काढून घेतला आणि थोडंसं ना मी आयब्रोजला पण यानेच थोडं ब्रश करून घेणार आहे हलक्या हाताने. Last but not the least, lipstick. त्यासाठी मी ही Swiss Beauty matte lip liner pencil आहे, याचा शेड आहे cocoa nude, can you see. आणि लिप लाईन करून घेणार आहे सर्वात पहिले आणि फिल करायचे लिपस्टिक लिपमध्ये सुद्धा. याने काय होतं ना, जेव्हा तुम्ही लिप लाईन केल्यावर तो सेम लिप लायनरने जेव्हा लिप फिल करता त्यामुळे काय होतं ना, तुमची लिपस्टिक ना ही बऱ्याच काळ टिकते, जास्त वेळ टिकते, लॉंग लास्टिंग राहत. त्यानंतर त्यावर माझी ऑल टाईम फेवरेट मेबलिनची ही इंक लिपस्टिक आहे, शेड आहे लवर्स. मला खूप आवडते ही लिपस्टिक, माझी फेवरेट लिपस्टिक आहे ही. ही लावूया आणि त्यावर ही हा लिप ग्लॉस लावूया झुडिओचा, थोडा वाईन शेड आहे याचा, म्हणजे तो शेड ना आपल्या साडीला मॅच होईल. बघू शकता परफेक्टली साडीला मॅच झालेला आहे लिपस्टिक शेडसुद्धा. तर आता पूर्ण व्यवस्थित तयार होऊन येते, ज्वेलरी घालते, हेअरस्टाईल व्यवस्थित नीट करून येते आणि तुम्हाला क्विकमध्ये फायनल लुक दाखवते. ब्लॅक हा कलर सटल नाही, पण तो एक पॉवरफुल, एलिगन्स आणि एक बोल्ड असा कलर आहे. ट्रॅडिशनल लुक करण्यापेक्षा माझा कल ना थोडा थोडं वेगळं, इतरांपेक्षा थोडं वेगळं करण्यामध्ये नेहमीच असतो, म्हणून मी ही अशी एक छान जॉर्जेटची साडी वेअर केलेली आहे. यात ब्लॅक सोबत हा वाईन शेड विथ थोडंसं कॉपरिश प्रिंट पण आहे, तुम्हाला कदाचित दिसत असेल. आणि या संपूर्ण लुकला मी ऑक्सिडाइज ज्वेलरीनी कंप्लीट केलेलं आहे. So guys, here I am.
थोडं ट्रॅडिशनल लुकला थोडा मॉडर्न टच हाच प्रयत्न आजच्या या लुकमध्ये केलेला आहे. पारंपरिक काठपदराची साडी विअर केल्यापेक्षा मी ही जॉर्जेटची थोडी फॅन्सी साडी, पार्टीवेअर साडीवर हा ट्रेडिशनल लुकला क्रिएट करायचा प्रयत्न केलेला आहे. थोडा हटके आणि पण तरीसुद्धा हा पूर्ण combination with hairstyle traditional bun घातलेला आहे. Can you see? आणि त्याला छान असे हे गजरा पण लावलेला आहे विथ ऑक्सिडाइज बँगल्स, छान ऑक्सिडाइज मंगळसूत्र आणि कानातल्यानी पूर्ण बिंदीसुद्धा लावलेली आहे. संपूर्ण लुक कंप्लीट केलेला आहे. ट्रॅडिशनल वेला एक थोडा मॉडर्नाइज टच हाच माझा एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. तुम्हाला हा संपूर्ण लुक कसा वाटला? तुम्हाला सुद्धा ट्रॅडिशनल असून ट्रॅडिशनलवर मॉडर्नाइज टच ही कन्सेप्ट कशी वाटली, तुम्हाला आवडली का? कमेंट करून सांगा. त्यासोबतच अगदी मन लावून संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत व्हिडिओला शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका, कारण या चॅनलवर तुम्हाला नेहमीच काहीतरी वेगळं आणि इन्फॉर्मेटिव्ह पाहायला मिळेल. तर पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओ नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत बाय.